Pandit Vaman Sontakke माझे वडील दोन तीन दिवस सारखं पाणी असल्यामुळे शेतामध्ये गेले. शेतातून वा वावरात धान खराब झाले असल्यामुळे घरी आले, रडले. आमच्या चुलत्यांना धरून शेताकडून आणलं. आणल्यामुळे जरासं बसले घंटाभर. बसून मनाला त्याचा विचार काय आला की काय नाही की येऊन डायरेक्ट ताराच्या ला हात लावले आणि वरी तारावर झोपी गेले. वडील, आई, दोन तीन बहिणी आहेत.
ह्या गावामध्ये अ, ही अतिवृष्टीनं झालेली आत्महत्या आहे. सबंध चार एकरचं पीक सोयाबीनचं पाण्यात गेलं. वडील शेतात गेले, ते सगळं नुकसान पाहिलं आणि आल्यानंतर इथे ते धायमुकलून रडले आणि विजेचा प्रवाह त्यांच्या गावांमधून तारांमधून जो जातो त्याला हात लावला, सार्वजनिक ज्या तारा आहेत, आणि त्याला चिटकून स्वतःचं जीवन त्यांनी संपवलं. फक्त तलाठी येऊन गेलेत ह्या आत्मग्र आत्महत्याग्रस्त कुटुंबाकडे. अद्याप कलेक्टर आलेले नाहीत, बाकी कोणतेही प्रशासकीय अधिकारी आलेले नाहीत, कोणतीही मदत या कुटुंबापर्यंत पोहोचलेली नाही. आम्ही सगळे बरोबर आहोत, लढू, याच्यातून मार्ग काढू, परंतु आत्महत्येचा विचार कुणीही करू नये.